राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण अपडेट्स Get Special मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महागाई भत्ता 50%, त्याचबरोबर थकबाकीसुद्धा जुलैच्या वेतनात मिळणार आहे, त्याविषयी जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक 10 जुलै 2024 म्हणजेच आज रोजीचा काही वेळेपूर्वीचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार शासन असा आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर हा 46% 50% करण्यात यावा. त्याचबरोबर सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै 2024च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. अशा प्रकारे राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी ही आनंदाची अपडेट प्राप्त होत आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.